गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळच्या पारी माझी इकडं बघा आता देवपूजा पण करून झाली आणि आता माझं सगळं आवरलं आहे. पण आता मी चालले ओमला शाळेत सोडवायला, म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. तर राधू गेली शाळेमध्ये सकाळी आणि आजपासनं म्हणजे आज सोमवार आहे, आजपासनं तिची परीक्षा चालू झाली, म्हणजे पेपर चालू झाला. आणि पहिल्यांदा तोंडी परीक्षा चालू झाली, म्हणजे आज पहिला पेपर आहे बघा, तोंडी परीक्षा. हां हां. तर गेली शाळेमध्ये आणि पहिल्याच पेपरला तिला कंटाळा आला होता शाळेत जायचा, नको म्हणत होती शाळेत जायला. म्हणलं जा, असं करू नको, पेपर चालू झाला, इतक्या दिवस नाही शाळा बुडवली, आता कशाला म्हणलं. मग तिला शाळेमध्ये लावली. आणि इथं बघा दूध चांगलं उकळतंय, दूध तापाय ठेवलं होतं मी मागाशी. तर गॅस बंद करते, गॅस माझा पुसायचा राहिलाय. आत्ताच्या एवढ्यात दुर्गाला आणि ओमला आंघोळ घालून झाली आणि तिथं माझी भाजी तशीच आहे. ह्यांचा मित्र बघा रात्री आलो होतं, म्हणजे नाही का त्यांनी भाजी दिली आणून, एक पेंडी, मोठी लट पेंडी, म्हणजे ते भाजी विकतात असं बाहेरच्या बाहेरच निघून गेलं, आले होते राधूजवळ दिली. तर चला म्हणलं आता थोडंसं तुमच्या संग बोला. भांडे घासून झाल्यात आणि ओमाचं पण आवरलं आहे आणि माझं पण आवरलं आहे. आता वाजल्यात 9:45. आता निघाय पाहिजे होतं जास्त 10 वाजतात, पण अंगणवाडी किती 10:15 वाजता पोरं येतात शाळेमध्ये, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आणि दुर्गा मावचं पण इकडं आवरून झालं. हे दुर्गा, ते कपडेच घालत नव्हते, डोळा घालवते का माझा? हा, डोळा घालवते का? हाणलं की मला हे. तर तिला आता आंघोळ घातली ना, कपडेच घालत नव्हते. मी एक आयडिया केली, हो म्हणलं दुर्गाचे कपडे किती छान आहेत म्हणलं, ही वरचं जॅकेट मला मला केलं बरं का, म्हणजे मी घालणार, मी घेऊ का दुर्गाला म्हणलं, ना ना करते नको म्हणते. थांब की तुला दुसरा शर्ट देते म्हणलं की, तुला मी हाका मारते तूच गेला बाहेर, देते म्हणलं. ओके फाटलाय काढ शर्ट, दुसरा आहे ते घाल, धुतल्यात का तुझे कपडे. ऐकत नाही आणि परत ओरडतो. चल काढते शर्ट देते चल. आणि इथं कपड्याच्या घड्या घालायच्या राहिल्यात. मग काल कपडे उशिरा धुतले होते ना, थोडे आंबटवले होते म्हणून असे पांगवून टाकले होते, एवढे घड्या घालायचे राहिल्यात, बाकीचं झालंय. आणि ओमला शाळेत सोडल्यानंतर आल्यानंतर धुणं धुवायचं, इकडलं पण झालं सगळं आवरून. ओम चल ना बाळा, शर्ट घाल दुसरं चल. आणि शर्ट देते दुसरा, त्याला कपडे बदल म्हणलं होतं, तो गेला बाहेर निघून. शर्टची गुंडी तुटली आणि थोडासा उसवला बघा. कपडे तर पोरांचे किती पण नीट ठेवा विस्कटतात, बोचकं केल्यानेच केले बघा, कसं पण वर खाऊन ठेवलं आहे. कवर घाडा तर घालावा, 2 दिवस चांगलं राहतात घड्या घातलेले, परत हाय असं राहतंय. इकडलं पण सगळं झालं आहे आवरून. आल्यानंतर धुणं धुवायचं आणि फरशी पुसायची. माझी राधू तर सकाळ शाळेत जाते धरवम, मग तिचं लवकर उरकायचं असतं. मी उठलं की पाणी ठेवते तिला आंघोळीसाठी तापायला. धर के तुझ्या मागं येऊ का, असाच करतो, ये ना घरात, बाहेर कुठं.
मग तिथनं झाल्यानंतर पाणी ठेवल्यानंतर थोडंसं किचन झाडायचं, मग तिच्या डब्याची तयारी करायची. कणिक मळली की मी तिला उठवते, मग ती बाथरूमला जाते, दात घासते, आंघोळ करते. लेकराचं मला आवरायलाच भेटत नाही. सगळं माझे राधा हाताने करते बघा. ह्या दोघाचं तरी मी करते. ओम कधी कधी करतो हाताने आंघोळ आणि माझं काम झालेलं असतं एवढं तेवढं होऊन दुर्गा संघ मी त्याला आंघोळ घालते. पण माझ्या राधूला मला काय आंघोळ काय घालणं होत नाही रोज, सगळं हाताने करते. दुर्गा छोटी होती ना तेव्हापासून माझी राधा सगळं हाताने करते बघा, रोज हाताने आंघोळ करते. मग मी कधीतरी झालं पटकन तिच्यापुरतं असला टाईम ना, मग तिच्यापुरता डबा करायचा आणि टाईम भेटला की मग तिला आंघोळ घालायची, भाजी शिजाय टाकून. पण सहजासहजी नाहीच तिला आंघोळ मी घालत बघा. रविवारी घालते आणि अधूनमध्ये कधीतरी. मग तिची ती लेकरू सगळं हाताने आवरते, वेणी घालते, वेणी देते मी तिला घालून. तिला झोटा नसला बांधायचा तर मग ती केस मोकळं सोडते आणि बेल्ट लावते. मग तिचं निम्मा अर्धा आवरायचं, टिफिन मीच भरते, फक्त ते थोडंसं तिचं हाताने आवरते. म्हणून वाईट वाटतं, पण आता असू द्या, चालायचंच करायला सगळं एकटेच करू लागायला कोण नाही. ह्यांनी होतं तरी पण ह्यांनी काय करत नव्हतं, कारण त्यांना त्यांची झोपच आवरत नसायची ना. त्याच्यामुळं माझे राधून मीच करायचं सगळं. आणि त्यात सकाळची शाळा असते ना, म्हणून गडबड होते. किती पण लवकर उठा, टाईम लय पटापटाचा होतो, लगेच जातो पण. तर असू द्या, येईन ती पण थोड्या वेळानं शाळेतनं. आणि आमची जत्रा आली आणि तिचं पेपर चालू आहे, तर आम्ही काय नाही जाणार, बघू ह्यांनी आल्यानंतर. पण सहजासहजी काय नाहीच जाणार बघा. गेल्या बारीने पण पेपरच चालू होतं. वामा चल की. असू द्या, सगळं करायला लय गडबड होते सकाळच्या पारी, लय धावपळ होते बघा एकटीची. हो माझ्या बाबू. आणि हे दारातलं पण झाडावं लागतं, नाही झाडलं की ते घाण दिसतं. आणि ते तिकडं तर काय कोण राहिला नाही, त्याच्यामुळे सगळ्या ते कचरा कुंड्या असल्याने दिसतं. सकाळीच झाडलंय 7:30 वाजता, तरी पाला पडतो. संध्याकाळपर्यंत गज भरतं, सकाळपर्यंत आणखीन घाण होतं. मग बाहेरचं पारसं काढायचं झाडून, इथनं तिथपर्यंत लोटीत न्यायचं. ते पाला काय लोटायला येत नाही पटापटा, तिथं 10-15 मिनटं लागतात. दिसतं एवढंसं पाला असल्यामुळे रस्त्याचं पण झाडावं लागतं आणि घरातलं पण. मग ह्याला अर्धा एक तास जातं सगळं वरचं काम मला आवरण्यासाठी बघा. मग तिथनं पुढं माझ्या आंघोळ, मग देवपूजा, मग पोरांचं उरकायचं, मग तोपर्यंत 10 वाजतात. दुर्गाचं खाणं पिणं, ओमचं ह्यांना खायला प्यायला घालायचं, नाश्ता पाणी हे. मग त्यातनं तिथनं नंतर शाळेमध्ये जायचं ओमला घेऊन. आणि गाडी पण नाही आणि सोडवायला पण कोण नाही, मला पण गाडी येत नाही, त्याच्यामुळे चलतच जावं लागतं. ओम बाथरूमचं दार नाही लावलं आंघोळीच्या, बुट काढ की बाहेर.
तुझ्या अंगाला काय काटत काय सारख्या गुंड्या तोडतोय? त्याची पण तोडली, ह्याची पण तोडली. थांब, बसवते मी गुंड्या आता. हो दे एवढा तेवढा उशीर. काय खरं नाही गाड्या, गुंडी तुटली म्हणते त्या शर्टाची पण, नव्या शर्टाची पण तोडली आणि ह्या पण शर्टाची तोडली. आणि मी त्याचा ड्रेस कालच धुवून ठेवला होता, काल रविवार होता ना. असू द्या, चला आता मी जाते ओमला शाळेत सोडवायला. आणि येता आता राणीकडं पण जाते, तिला काढणे आल्या तिची पण गाठ घेते. होय दुर्गा, लस लाडात आली, भांग पाडून द्यायला निम्माच भांग पाडला हिचा पोरीचा. होय, निम्माच भांग पाडलाय. भांग पाडून देत नाही काय नाही. एका दिवशी तिला लय याड येतं, काहीच करू नको म्हणते. बळच तिला गन पावडर केलंय. मागच्या 2 दिवसात आंघोळच करायला नको म्हणायची, बळच घालत होती ते पण दुपारनं. कपडे धुवायला गेले ना मी, तिला घ्यायचं जवळ भिजायचे, मग ते मनाने साबण लावायचे अंगाला, अशी आंघोळ घालत होते तिला. होय, तिच्या कानातलं निघलं ते बसवायचं आता ह्यांनी आल्यानंतर. ते काय पडतंय कानातलं सारखंच. पहिलं पण असंच किती मोठं कानातलं होतं, छान म्हणजे भारी दिसायचं, ते पण असतं त्याचं तुटलं, मणी तुटलं त्याचं आणि गळून पडलं, त्याच्यामुळं ते मोडलं, हे नवीन केलं. 2 आठवडं कानात राहिलं, ते पण निघलं, त्याचा फासाच ढिल्ला होतो या, त्याच्यामुळे ठेवले काढून, ते विचित्राने दिसतीय. होय दुर्गा मग चला आता इथं बोलत बसले की उशीर होय. ओमला देते शर्टाला गुंडे बसून, दप्तर हे आवरले, डबा हे भरलाय त्याचा, फक्त जायचं कुलप लावून. ये बाळा इकडं चल. कस काय गुंड तुटलं बाबडाच्या डबराच्या डबराच्या? उठत नव्हता, शाळेत जायला नको म्हणत होता. त्याला म्हणलं चल तुला पैसे देते चॉकलेटला, चॉकलेट खायला देते म्हणलं. मग उठला बळच. जेवण पण करत नाही सकाळच्या पारी, आणि आल्यानंतर पण खेळायच्या नादी लागतं, बळच खायला प्यायला घालावं लागतंय पोरांना. दुर्गाचं काय नसतं, तिला उठलं की लागतं. हाय दुर्गा? हां बाय कर. ए तो भूताचं भेव कसं दाखवते दुर्गा? कसं? हो कसं लय वाकड तिकडं कर तोंड रात्रीच्या सारखं. हां कसं दाखवते भेव भूताचं? नीट नीट डोळ डोळा फिरव, डोळं फिरव, मान वाकड तिकडं कर, कर की मान वाकड तिकडे कर. रात्री लय भारी करायची, मान वाळवायची, डोळं चमकवायची, नाक वाकडं करायची, तसलं काय. हाय मग कसं वेळ दाखवते रे हे? जा की तो रंगीत कपडे घाल, घरातला ड्रेस घालतो परत.
कर बताओ.
येडी नुसते डोळा करते. बघू ये इकडं. हा, तशी करत होती. इकडे नाही दिसत तिथनं. चला, साहेबांनी माझ्या दोन्ही पण गुंडा तोडून ठेवला. वाढव काम शाळेत जायच्या टायमाला विडवा घ्यायच्या आधी तर सांगायचं, बसवून दिले असते ना पडदेस ना. चला, गुंडे बसवते. ह्याचे पण तोडले आणि त्याचे पण तोडले, अवघडच आहे. हंस हंस दोन्ही पण ड्रेस धुवून ठेवल्यात काल ह्याचं. चला, बाय करा. हा. आता केलं तर लय भारी केलं होतं. बाय करा म्हणलं की बस गेलं तिने तोंडाकडे करायचं.